त्यांचंही मनापासून स्वागत. प्रशांतजी जुन्नरे यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत. विशालजी माळेकर यांचं सर्वांचं स्वागत. यांचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. आमचे शिवसेना शिंदे गटाचे माननीय आमचे करंजकर साहेब, आमचे माननीय बंटीजी तिदमे सर्वच परिवारासहित उपस्थित आहेत. आपल्या महानगरचे संपादक हेमंतजी भोसले यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत.
हे काय काढताय ना? इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. ए दादा, इकडे, दीदी इकडे बघ.
हे थोडं असं ना,
घ्या काढून, चला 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 पुढे चला.
हा काढलं ना, काढलं ना, काढले का? प्रसिद्धी प्रमुख समाधान शिरसाट यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ नागरिक संघ अशा अनेक क्षेत्रातली मान्यवर इथे उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या शुभेच्छा. इगतपुरी तालुक्याच्या वतीने फलटणकर साहेब आणि सर्व भाजप सदस्य या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि ताईंना ते शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. कृपा करून सहकार्य करा.